माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मिलीमीटरचं आम्ही डोक्यातनं काढून टाकलेलं आहे, त्याचा वगैरे काही नाही.
बर.
आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी या, अरे जरा बाजूला ना बघू द्या ना, काय तुम्हाला बघायला आलो का पूर बघायला आलो? तर त्या पद्धतीनं आपण करतोय. मी सकाळपासून तेच सांगतोय. तुमची भोगावती असेल, सीना असेल, तिकडं मांजरा असेल, तिकडं सिरपडा असेल, तिकडं गोदावरी असेल, या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय.
सीना. हम्म.
काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदललीत असं रिपोर्ट आहे, पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंतही ते आपल्याला नक्की कळू शकत नाही.
बदलले, हो हो. हम्म. बरोबर.
आणि पिकं तर झालेलीच, आम्ही बघितलंय, उडीद झालंय, तूर, सो सोयाबीन आहे, कांदा आहे, मका आहे आणि काही भागात ऊस आहे अगदीच.
सोयाबीन, मूग, सगळं. कांदा आहे.
आणि जमिनी खरडून फार गेल्यात.
फार गेल्यात, हो.
म्हणजे मी करमाळ्यात पण सकाळी होतो, नंतर मी माढ्यात पण काही भाग बघितला, आता मोहोळमध्ये पण आहे, आता इथनं पुढे मी भूमपरांड्याला पण जाणार आहे. तर या सगळ्या नदीकाठला बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पाण्यात गेलेली आहेत. आपण पंचनामे वगैरे करायला सांगितलेले. आता हा पूल इथं कोण आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे का पीडब्ल्यू डी?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.